नमस्कार, मी डॉक्टर प्रिया निघोजकर. गोंदणखुणा या माझ्या ललित लेखसंग्रहातील पहिल्या लेखाचं मी अभिवाचन करते. लेखाचं शीर्षक आहे मोल चार आण्याचे. चौथीत असेन मी. नऊ दहा वर्षांचं वय, अल्लड मनाचं आणि वेल्हाळ मनसुब्यांचं ते वेडं वय. एका शनिवारी शाळेत प्राजक्ता मला म्हणाली, आमच्या घरी येतेस का शेंगा फोडायला? एक निठवं शेंगदाणे केलेस तर चार आणे देईन असं आजी म्हणालीय. क्षणभर माझ्या डोळ्यांसमोर गावचा उरूस तरळला. उंचच उंच वर्तुळाकार फिरणाऱ्या झोपाळ्यांनी मनाभोवती गिरकी घेतली. खानचाच्यांची गारेगार थंड गारेगार चार आण्याला गारेगार ही हाळी कानाला थंड गुदगुल्या करून गेली. मनाला या झोक्यांची गंमत वाटली. मनात आलं, शाळा सुटल्यावर थेट प्राजूच्या घरी जावं आणि भुईमुगाच्या शेंगा फोडायला बसावं. दिवसभरात चार निठवी तरी आपण शेंगदाणे करूच, म्हणजे चक्क एक रुपयाची कमाई. क्षणार्धात मन हुरळून गेलं. मग मनात ठरवल्याप्रमाणे घरी न जाता मी प्राजूसोबत तिच्याच घरी गेले. तिचं घर म्हणजे टोलेजंग वाडा होता. त्यांच्या दिंडी दरवाजातून आम्ही आत गेलो. सोप्यात शेंगांचा भला मोठा ढीग होता. चार पाच बायका आणि काही मुली आधीच शेंगा फोडत बसल्या होत्या. मीही पटकन दप्तर एका कोपऱ्यात टाकलं आणि शेंगा फोडायला बसले. दुपारचे साडेबारा वाजले. माझ्या पोटात कावळे ओरडायला लागले. नाही म्हणायला प्राजूच्या आजीची नजर चुकवून मी मूठभर दाणे गट्टम केले होते. तेवढाच पोटाला आधार मिळाला होता. जेवायला घरी गेलो तर वेळ जाईल आणि पुन्हा आईनं नाही पाठवलं तर, या विचारभयानं मी तिथेच बसकण मांडली. दरम्यान प्राजक्ताला निठवं कुठं आहे ग असं मी विचारलं होतं. माझ्या मनातल्या निठव्याचा आकार आणि ते प्रत्यक्षातलं निठवं यातली तफावत माझ्या ध्यानात आली होती. मनातलं गणित आता एक रुपयांहून आठ आण्यांवर आलं होतं. दर तासाभरानं मी झालेले दाणे निठव्यात ओतून पाही आणि अजून किती शेंगा फोडल्यावर आपले निठवभर दाणे होतील याचे आडाखे बांधी. माझं ते वागणं आजूबाजूच्या आयाबायांना विचित्र वाटत होतं. तोंडाला पदर लावून त्या मला हसत होत्या हे माझ्या ध्यानी आलं, पण मला त्याची फिकीर नव्हती. माझं मन उरसाच्या गंमत दिवसांकडे झोके घेत होतं. सायंकाळ झाली. इतर बायकांची घरी परतण्याची धांदल सुरू झाली. माझंही लक्ष घड्याळाकडे गेलं. दिवस तिन्ही सांजेच्या पुढ्यात होता. दिवसभर मानपाट एक करून व शेंगा फोडून माझं एक सपाट निठवंही भरलं नव्हतं.
शेंगा फोडून फोडून बोटं मात्र चांगलीच हुळहुळत होती. मन खट्टू झालं. एवढ्यात पाठीत एक जोरदार धपाटा पडला. मी चमकून वर पाहिलं तर काय, माझी मोठी बहीण तायडी समोर उभी होती. ती म्हणाली, अगं किती शोधायचं तुला? शेतातून घरी आल्यापासून आई आणि आम्ही सगळेच शोधतोय तुला, कुठेच पत्ता नाही. खूप रागवली आई तुझ्यावर, आता चल लवकर घरी. एका दमात ती बोलली. मी कसे बसे केलेले शेंगदाणे बा प्राजूच्या आजीकडे दिले आणि चार आणे माझ्या हातावर घेऊन खायला मूठभर दाणे घेऊन निघाले. ताईसोबत मी घराकडे धूम ठोकली, अर्थात दप्तर घेऊन. मला समोर पाहताच एकही शब्द न उच्चारता आणि मलाही बोलू न देता आईनं दोन चार धपाटे दिले. पाठ चांगलीच मऊ झाली. आज बहुधा धपाट्यांनीच माझं पोट भरलं होतं. माझ्या विचित्र वागण्यानं आई बडबडत राहिली. तिचा तो रुद्रावतार पाहून माझ्या डोळ्यांपुढे काजवे चमकले. मी पटकन खिशात हात घातला आणि कमावलेले चार आणे आईच्या हातावर ठेवले. एव्हाना ताईकडून दिवसभराची हकीकत आईला समजली होती. ती थोडी शांत झाली. तिचेही डोळे पाणावले. गावच्या उरसाला लागणाऱ्या पैशांची जमवाजमव करण्यासाठी मी हा उद्योग केलाय हे समजल्यानं तिला भरून आलं होतं. खरं तर तिच्या करड्या शिस्तीत आमचं बालपण खेळत होतं. गरिबीतही आनंदानं बागडत होतं. चार नव्या गोष्टी शिकत होतं. मग तिनं मला मायेनं जवळ घेतलं. म्हणाली, दिवसभर राब राबायला मी आणि तुमचा बाप आहेच की. ते आमच्या पाचवीलाच पुजलंय. तुम्ही फक्त चांगला मन लावून अभ्यास करा. दिवसभर दुसऱ्याकडे असं राबण्यापेक्षा शिकून मोठ्या व्हा आणि दुसऱ्यांच्या हातालाही काम द्या. आज मला कळतंय किती लाख मोलाचं बोलली होती आई. तेव्हा आईला परत दिलेले चार आणे मी माझ्या गल्ल्यात टाकल्याचंही आठवतं. त्याचं मोल मला उमगलं होतं. खऱ्या श्रमाच्या जाणीवेचा प्रकाश माझ्या हृदयात झिरपला होता. त्या प्रकाशात मला केवळ गावच्या उरसाचा क्षणिक आनंद दिसत नव्हता, तर जगण्याचाच उरूस उत्सव दिसत होता. धन्यवाद.